MIDC कंपनीमध्ये कामावरती निघालेल्या महिलेला ओढून नेत तिच्यावरती लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना पुण्यातील चाकण भागातून समोर आली आहे. 13 मेच्या रात्री 11 वाजण्याच्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली. नराधम प्रकाश भांगरेला या प्रकरणी 24 तासात बेड्या ठोकण्यात आल्या. 27 वर्षीय महिला रात्रपाळीच्या कामासाठी निघाली होती. एका कंपनीत ही पीडित महिला हेल्पर म्हणून काम करायची. मेदनकरवाडी येथील या कंपनीच्या अगदी जवळ ती पोहोचली. त्यावेळी नराधमानं तिला जबरदस्तीनं शाळेच्या मागील बाजूस ओढून नेलं. तिथं तिच्यावरती जबरदस्तीने बलात्कार करून तिला मारहाण केली आणि कोणालाही काही सांगितल्यास ठार मारण्याची धमकी दिली. महिलेने यावेळी प्रतिकार केला आणि आरोपीला चावा देखील घेतला. त्यानंतर आरोपी तिथून पसार झाला. यावेळी तिथूनच निघालेल्या महिला कामगार आणि पुरुषांच्या मदतीनं पीडितेनं चाकण पोलिसांना याबाबत माहिती दिली. महिलेवरती सध्या YCM रुग्णालयात उपचार सुरू असून नराधम प्रकाश भांगरेला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. CCTVच्या आधारे त्याचा शोध घेण्यात आला आणि यावेळी पोलिसांना यश आलं. आरोपी प्रकाश हा सध्या चाकणमधील मेदनकरवाडी भागामध्ये राहायला आहे. मात्र तो मूळचा अहमदनगर जिल्ह्यातील अकोले गावचा असल्याची माहिती समोर आली आहे. आता पोलीस तपासामध्ये आरोपीची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का, त्यांना अशा प्रकारचं याआधीही कोणतं कृत्य केलं आहे का, याचा तपास सध्या पोलीस घेत आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.